महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विकास योजनांमध्ये एक नवा चर्चेचा विषय घडतोय आणि तो म्हणजे shaktipeeth mahamarg. नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणारा हा प्रस्तावित महामार्ग केवळ भौगोलिक अंतर कमी करणारा नसून अनेकांचे भविष्य बदलणारा प्रकल्प आहे. पण यामागे एक मोठं चित्र आहे आणि ते म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश. शेतकऱ्यांचा जोरदार विरोध असतानाही मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या महामार्गासाठी तब्बल वीस हजार पाचशे सत्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आली. आता प्रश्न असा आहे की सरकार विकास करतंय की विरोध धाब्यावर बसवतंय? याचा थोडक्यात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. shaktipeeth mahamarg नागपूर ते गोवा हे सुमारे अठरा तासांचं अंतर केवळ काही तासांवर आणून ठेपलंय. आता ही गोष्ट कागदावर फारच आकर्षक वाटते. पर्यटन, लॉजिस्टिक्स, ट्रान्सपोर्ट यांना चालना मिळेल अशी सरकारची मांडणी आहे. मात्र याच रस्त्यांमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेती, घरे, गावं आणि श्रद्धास्थळं उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकरी संघटना आणि ग्रामस्थांनी एकमुखाने या प्रकल्पाला विरोध दर्शवलाय. विशेष म्हणजे या मंत्रिमंडळ बैठकीत कोल्हापूरचे दोन मंत्री हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांनी थेट शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे हे स्पष्ट शब्दात सांगितलंय. त्यांनी हे देखील नमूद केलंय की ग्रामस्थांच्या भावना दुर्लक्षित करून असा प्रकल्प रेटणं हे लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना हरताळ फासणं आहे. मात्र या मुद्द्याला गांभीर्याने घेण्याऐवजी सरकारने कोट्यावधींच्या खर्चाची थेट मंजुरी देऊन या विरोधाला उघडपणे झिडकारले. आता कोल्हापूरच्या जनतेला आणि शेतकऱ्यांना वाटतंय की आपल्या जिल्ह्याचे मंत्री जर मंत्रिमंडळात मुद्दा मांडूनही निर्णय थांबवू शकत नसतील तर मग यामागे कोणाचा दबाव काम करत आहे? एकीकडे सरकार शेती हा कणा असं म्हणत आणि दुसरीकडे त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरून महामार्ग नेण्यासाठी जोरजबरी करते, ही विरोधाभासी कृती जनतेच्या संतापाला कारणीभूत ठरते. आता या प्रकल्पामुळे कोल्हापुरातील अनेक गावं बाधित होणार आहेत, हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत, पर्यावरणावर परिणाम होणार आहे, ग्रामदैवत, मंदिरं आणि कौलारू घरे उद्ध्वस्त होणार आहेत. आता यावर ग्रामस्थ विचारतात की आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून विकासाची संकल्पना कशाला? मात्र याच बैठकीत हा मुद्दा दाखवायचा विरोध म्हणून हाताळला गेलाय का? कारण वीस हजार कोटींच्या मंजुरीसाठी एवढ्या लवकर गतीने निर्णय होणं आणि स्थानिक आवाज झाकून टाकणं यामागे केवळ विकास नाही तर भूमाफियांना आणि ठेकेदारांच्या लॉबीला चालना देणारी यंत्रणा असल्याचा आरोप आता ग्रामस्थ आणि काही राजकीय निरीक्षक करू लागले.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या जनतेला एकच प्रश्न सतावतोय की आमचेच मंत्री जर आमच्यासाठी झगडू शकत नसतील तर आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? लोकशाहीत मंत्री हे लोकप्रतिनिधी असतात, मंत्रिमंडळात त्यांच्या बोलण्याला वजन असतं. मात्र इथे दिसतंय ते म्हणजे आवाज उठवला गेला पण ऐकणं कोणालाच नव्हतं. कोल्हापुरातील माती ही शेतकऱ्यांच्या घामानं भिजलेली आहे. इथे केवळ ऊस, भात आणि भाजीपाला उगवत नाही, इथे उगवतं एक स्वाभिमानी मनोवृत्तीने भरलेलं समाजजीवन. पण आज सरकारच्या एका निर्णयामुळे हे सगळं उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर उभं आहे. विकासाचं नाव घेतलं जातंय, पण त्या विकासासाठी कोणाची जमीन, कोणाची घरं, कोणाची श्रम आणि कोणाचं अस्तित्व नष्ट होणार याचा विचार कोणीही करत नाहीये. शेतकऱ्यांनी आक्रोश केलाय, ग्रामस्थांनी निदर्शनं केलीत, मंत्रीही म्हणालेत की विरोध आहे, तरीही सरकारने शक्तीपीठ महामार्गासाठी वीस हजार पाचशे सत्याऐंशी कोटींची मंजुरी दिली आहे. मग प्रश्न उभा राहतोय की हा निर्णय आधीच ठरवला होता का? लोकशाही जर लोकांचा आवाज दुर्लक्षित होत असेल तर मग ती लोकशाही उरते का? मंत्र्यांनी विरोध केला हे खरंय, पण त्या विरोधाचा परिणाम काय? तो निर्णय बदलू शकला का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.